एकदा नव्हे तर दोन वेळा हातातोंडाशी आलेल्या मुख्यमंत्री पदाचा घास सोडायला लागला तर एखाद्या नेत्याची अवस्था काय होऊ शकेल? या गोष्टीचा फायदा घेऊन एकतर त्याला राजकारणातून संपवला जाईल किंवा त्याला कुठेतरी कोपऱ्यात फेकून दिलं जाईल. याच गोष्टी devendra fadnavis यांच्या बाबतीतही करण्याचा अनेकदा प्रयत्न केला, पण जिद्द, संयम आणि राजकीय डावपेचाच्या जोरावर फडणवीस तरले आणि राजकारणाच्या सारीपाटावर पुन्हा झळाळून उठले. मी पुन्हा येईन असं म्हणणारे devendra fadnavis खरोखरच पुन्हा आले. आता ते महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झालेत. 2019 साली पूर्ण बहुमत मिळालेलं असतानाही उद्धव ठाकरेंनी वेगळी भूमिका घेतली आणि फडणवीसांना विरोधी पक्षात बसावं लागलं. त्यावेळी विरोधी पक्षनेता म्हणून भाषण करताना devendra fadnavis म्हणाले होते की मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर फिर आऊंगा. आता तेच शब्द फडणवीसांनी खरे करून दाखवले. राजकारणात शेरोशायरी करणं फार सोपं असतं, पण devendra fadnavis होणं मुळीच सोपं नाही. 2014ला ते मुख्यमंत्री झाले तेव्हापासून 2024 पर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास हा प्रचंड संघर्षाचा राहिलाय. अनेकांनी त्यांना चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्रातील या अवलियाने भल्या भल्यांना गारद केलं. आता ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा शपथ घेत आहेत. त्या निमित्तानं त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एकनिष्ठ स्वयंसेवक ते मुख्यमंत्री असा त्यांचा झंझावाती राजकीय प्रवास राहिलाय. संघाचे सदस्य, नगरसेवक, महापौर, आमदार, भाजप पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ते मुख्यमंत्री असा त्यांचा कमी वयात मोठा राजकीय प्रवास आहे. devendra fadnavis यांचा जन्म 22 जुलै 1970 रोजी नागपुरात झाला. सरस्वती विद्यालयातून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर नागपूर विद्यापीठातून कायद्याची पदवी संपादित केली. त्यानंतर पुढे बर्लिन येथे व्यवसाय व्यवस्थापन आणि प्रकल्प व्यवस्थापन पद्धती आणि तंत्र पदविकेचं शिक्षण घेतलं. शिक्षण सुरू असतानाच 1989 साली नागपुरात वॉर्ड संयोजक म्हणून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. तसंच त्यांच्याकडे 1990 मध्ये नागपूर पश्चिम विधानसभा क्षेत्रात कार्यकारिणी सदस्य म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. भारतीय जनता युवा मोर्चा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्याशीही ते संबंधित होते. राम जन्मभूमी आंदोलनात फडणवीसांचा सक्रिय सहभाग होता. त्यानंतर वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी ते 1992 ते 1997 दरम्यान नागपूर महापालिकेत पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर 1997 ते 2001 दरम्यान सर्वात कमी वयाचे महापौर म्हणून त्यांनी काम केलं.
उत्तम वक्तृत्व, दांडगा अभ्यास आणि प्रचंड लोकसंग्रह या बळावर 1999 मध्ये ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2004, 2009, 2014, 2019 आणि आता 2024 मध्ये सलग सहाव्यांदा ते आमदार म्हणून विजयी झाले. 2010 मध्ये भाजपच्या महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस, 2013 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, 2014 ते 2019 दरम्यान मुख्यमंत्री, 2019 ते जून 2022 पर्यंत महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते आणि जून 2022 पासून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अशी पदे त्यांनी भूषवली आहेत. यासोबतच फडणवीस हे 2014 ते 2019 दरम्यान सलग 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे मुख्यमंत्री ठरले. त्यानंतर 2019 मध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांच्याकडून धोका मिळाल्यामुळं त्यांना दुसऱ्यांदा मिळालेली मुख्यमंत्री पदाची संधी औट घटकेची ठरली. अवघ्या 3 दिवसात फडणवीस यांना राजीनामा द्यावा लागला. परंतु कोरोना महामारीच्या काळात विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी बजावलेली भूमिका ऐतिहासिक ठरली. एकीकडे राज्यातील जनतेशी संपर्क कायम ठेवून ग्रास रूटवर काम करीत असताना त्यांनी 2.5 वर्ष सातत्यानं महाविकास आघाडीचे वाभाडे बाहेर काढले. विरोधी पक्षनेते असतानाही देवेंद्र फडणवीसांनी संयम सोडला नाही. जून 2022 साली झालेल्या राज्यसभा निवडणुकीत पहिल्या आणि दुसऱ्या पसंती क्रमाचा असा काही प्लॅन केला की कुणाच्या ध्यानीमनी नसतानाही भाजपचे धनंजय महाडिक निवडून आले. त्यावेळी एकत्रित शिवसेनेच्या संजय पवारांचा पराभव झाला. संख्याबळ नसतानाही त्यांनी भाजपचा खासदार निवडून आणला. त्यावेळी खुद्द शरद पवारांनीही फडणवीसांचं कौतुक केलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी अनेकांना आपलंसं केलं, अनेक लोकांशी जोडून घेतलं असं पवार म्हणाले होते. त्याच रात्री शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि सुरत मार्गे गुवाहाटीची वाट धरली. शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर राज्यात सत्तांतर होऊन महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं. एकनाथ शिंदे यांना आपल्यासोबत घेतल्यानंतर पूर्ण संख्याबळ असतानाही, संधी असतानाही देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्रीपदाची संधी पुन्हा हुकली. त्यावेळी कमी आमदार असतानाही एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं आणि देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं. 2.5 वर्षानंतर पुन्हा एकदा संधी असतानाही मुख्यमंत्रीपद हातून निसटलं. ही देवेंद्र फडणवीसांच्या संयमाची पुन्हा एकदा परीक्षा होती. या सरकारमध्ये शिंदेकडे मुख्यमंत्रीपदाची धुरा सोपवून फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम करणं पसंत केलं. त्यानंतर अजित पवार आणि त्यांच्या समर्थक आमदारांचा राष्ट्रवादीचा मोठा गट सत्तेत सहभागी करून घेतला. यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणून त्यांना ओळखलं जाऊ लागलं. याच काळात लाडकी बहीण योजना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संपर्कातील सातत्य या बळावर फडणवीस यांच्या नेतृत्वात 20 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीनं 288 पैकी 236 जागांवर विजय मिळवला. राज्यात 2019 मधील निवडणुकीच्या प्रचारात मी पुन्हा येईन या फडणवीसांच्या वाक्याची विरोधकांनी प्रचंड टवाळी केली.
परंतु फडणवीसांनी टीकाकारांच्या तोंडी न लागता आपल्या कामावर फोकस करत सत्तेत कमबॅक केलंय. भाजपनं त्यांच्या इतिहासातील सर्वाधिक जागा तर जिंकल्याच, पण महायुतीतील इतर पक्षांचे आमदारही निवडून आणले. मी पुन्हा येईन म्हणणारे devendra fadnavis आता पुन्हा आलेत आणि तेही एक हाती बहुमत घेऊन. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाल्यानंतर आता त्यांचे हेच एक हाती नेतृत्व पुन्हा एकदा दिसणार आहे.